हॅलो, जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई.
हो ताई, तर आता आपल्या मनोजदादांनी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना जे चलो मुंबईचा नारा दिलाय त्यासाठी संपूर्ण मराठा संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांना मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा भेटतोय. आणि आजच अशी पण बातमी येते की सरकारने आपले मनोजदादा जरांगे पाटील असतील किंवा मराठा समाज हा मुंबईला जाण्याआधीच एक उपसमिती नेमल्याचं समजतंय. मग यामध्ये सरकारचा काय प्लॅन असेल असं तुम्हाला वाटतंय?
ताई, सर्वप्रथम मला सांगा, ह्या लढ्याला झाले दोन वर्ष,
हम्म.
त्यांनी उपसमित्या अशा किती नेमल्या आणि किती वेळा त्यांचे ते नाटकं चालू झालेले.
हो.
आणि कसं आहे, आता स्पष्टच दादांनी सकाळी मत व्यक्त केलं की काल पोळा होता, बैल पोळा होता आणि तो महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्सवात साजरा करतो आपण.
हम्म. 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 हम्म.
तर बैलाचा खांदा जर एखादा बैल थकला असेल, दमला असेल तर त्या जागी दुसरा बैल आपण आणून उभा करतो, है की नाही?
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याचा उपयोग फारसा होणार नाही या सरकारला. यांनी जरी एक समिती गठीत केली, उपसमिती, उपयोग काहीच नाही ना ताई.
हो.
आणि आता एकदम आरपारच्या लढाईमध्ये जर आता ही घोषणा केलेली आहे, समस्त महाराष्ट्र आज तिथे मुंबईला येणार आहे.
हो. हम्म. हम्म.
एक तर आरपारची लढाई आहे, एक तर आरक्षण द्या, नाही तर मग काहीतरी निकाल लावा आमचा, है की नाही?
हो. हो.
आणि आता एकदम गळ्याला, आपण म्हणतो ना, गळ्यापर्यंत तोंडापर्यंत पाणी आलेलं आहे. मग आता किती आम्ही दम मारायचा आणि किती शांत बसायचं.
हम्म.
अगदी अंतच झालाय सणशक्तीचा.
हो.
आणि अशा किती समित्या त्यांनी नेमल्या, पण आमचा आमची जी मागणी म्हणजे जरांगे दादांनी जी मागणी केलेली आहे, जी प्रमुख चार मागणी आहे, ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही हटणार नाही आणि मुंबईला मराठे हे येणार म्हणजे येणार.
हम्म. हम्म. हो. म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिलं तर आपण संपूर्ण मराठा समाजाचं जे आक्रोश आहे तो देखील हे जे सरकारने आता आज अशी बातमी दिली की एक समिती नेमण्यात आलेली आहे विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली, तर या समितीचा एकंदरीत मराठा समाजावरती काहीच उपयोग होणार नाही, कारण या अगोदर पण भरपूर समित्या नेमल्या परंतु त्यांची अंमलबजावणीच झाली नाही. तर ताई आपण जर पाहिलं तर आपला संपूर्ण मराठा समाज हा मनोजदादांच्या पाठीमागे आहे. फक्त मराठा समाजच नाही तर इतर समाज देखील मनोजदादा मनोजदादांना आज पाठिंबा देतोय. परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर लक्ष्मण हाके जे आहे ते नेहमीच विरोध करताना दिसत आहेत. त्याबद्दल तुम्ही एक मराठा समाज किंवा मराठा व्यक्तिमत्व म्हणून काय सांगाल?
अहो, तो बिनबुडाचा माणूस, त्यांनी गधडीचं दूध पिलेला, त्याला अकलीचा भाग नाही पहिली गोष्ट.
हो.
आणि तो स्वयंघोषित समाजाचा हे झाला आहे नेता, त्याच्या समाजात त्याला जर किंमत मिळत नाही, अगदी कुत्र्याचा दर्जा आहे आणि तो नेतृत्व करायला पुढे आला आहे. बरं ठीक आहे, ज्याला त्याला त्याच्या जातीचा अभिमान असलाच पाहिजे, गर्व असलाच पाहिजे ताई, परंतु मराठ्यांना विरोध करणं, मराठे काही त्यांच्या ताटातलं कोणाचं मागत नाहीये, जे अधिकाराचं आरक्षण आहे तेच मराठे मागत आहे आणि हा विरोध करत आहे.
हं, बरं. हो.
आजपर्यंत मराठ्यांनी कधी कोणाला विरोध केला की ताई इथून मागे?
हं, नाही.
आज सत्तर पंच्याहत्तर वर्ष इतर जाती धर्मावाले जे ओबीसी मध्ये ग्राह्य झाले, त्यांचा ना कुठला सर्वे आहे ना जनगणना आहे, लमसम त्यांना आरक्षण हे लागू केलं हे की नाही.
हं. हो, हो.
आणि मराठा हा पूर्वीपासून शेती करतो आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे, याच्या अठ्ठावन्न लाख नोंदी जर सापडल्या तर हा बिनबुडाचे आरोप करत आहे मनोज, आणि याचं टार्गेटच आहे.
हं. हो. हं.
आणि हा सरकारचा पाळलेला कुत्रा आहे, लक्ष्मण हाके हा सरकारचा पाळलेला कुत्रा आहे. आणि कुत्रा किती ओरडलं किती भुंकलं तरी वाघाचा रस्ता ते रोखू नाही शकत.
हो.
आणि मनोज जरांगे पाटील हा निस्वार्थ आणि ज्याला कुठला हेतू नाहीये असा माणूस हा मराठा समाजासाठी झटतोय.
हं.
मनोज दादांचं एकच वाक्य आहे, मी भिकारी असेल, आयुष्यभर मी भिकारी म्हणून जगेल, परंतु माझ्या समाजाला न्याय मिळविण्यासाठी मी मरणाच्या दारात जायची वेळ आली तरीही मी जाणार, हे वाक्य त्यांचे आहे.
हं. हं. हं.
ते ना कुठल्या जाती धर्माला विरोध करत आहे ना कोणाचं आरक्षण मागत आहे, जे अधिकाराचं आहे तेच मनोज दादा मागत आहे.
हं.
आणि हा लक्ष्मण हाके विनाकारण नाही का, कुत्र्याला आपण बिस्किट टाकतो ना त्याप्रमाणे त्याला बिस्किट टाकून त्याला मराठ्यांवर भुंकायला लावले आहे.
हं.
परंतु मनोज दादांचं मन फार मोठं आहे ताई.
हो.
त्यांनी आम्हाला स्पष्ट भाषेत सांगितलं की असे किती विरोधक आले, आपण त्यांना प्रतिउत्तर करायचं नाही, त्यांना त्यांचा मार्ग निवडू द्या, त्यांना भुकू द्या, आपल्याला काही फरक पडत नाही.
हं. हं.
आपण फक्त आपला हेतू काय आहे, मराठ्यांना आरक्षण मिळविणे, त्या अनुषंगाने आपण आपलं कार्य चालू ठेवायचं आहे.
हं.
आणि असे किती कुत्रे मांजरे आले तरी मराठ्यांना काही फरक पडत नाही. मराठे हे सट आहे, कारण मराठ्यांच्या जर डोक्याच्या वर पाणी गेलं ना ताई, तर मराठा समाज हा कोणाच्याही बापाला ऐकणार नाही आणि ना पोलिसांना जुमानणार आहे.
हं.
यांनी आर्मी जरी बोलवली तरी ती आर्मी कमी पडेल मराठा समाजाला आवरण्यासाठी.
हं.
अजूनही सरकारला वेळ आहे, सरकारनी जागरूक होऊन मराठा समाजावरती न्याय केलाच पाहिजे, मराठ्यांना आरक्षण हे दिलंच पाहिजे ताई. नाहीतर ह्या ह्या ज्या आंदोलनाला पुढे मोठं म्हणजे जर देव करो कृपा करून आपण शांततेच्या मार्गाने आणि संविधानिक पद्धतीनेच मागत आहोत, गेली दोन वर्षापासून आपण सरकारला अवधी पण दिला, एवढं आता आमची सहनशक्तीची परीक्षा बघू नका, आम्हाला आरक्षण ते लागू करा, तुम्ही समित्या गठीत करा, नाही तर अजून तुम्ही कोणाला आणून बसवा, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, ना पक्षाशी घेणं देणं आहे ना राजकारणाशी घेणं देणं आहे.
हो. हं. हो.
फक्त आमचा मराठा बांधव आज गरीब दुबळा गरजवंत जो मरतोय, अक्षरशः आज मराठा समाजाच्या कितीक मुलांनी आत्महत्या केल्या आहे आणि ते तर काही नाटक असू शकत नाही ताई, ती रिअल फॅक्ट आहे आणि ही सत्यता आहे.
हं. हं.
याचा सर्वे सरकारने करायला पाहिजे. अजूनही सरकारने सर्वे केला नाही, जनगणना केली नाही आणि लमसम त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव सालामध्ये जी आर काढून ओबीसीच्या कोट्यातलं आरक्षण इतर जाती धर्मांना दिलं, त्यावेळेसही मराठा समाजाने विरोध केला नाही, नाही केला विरोध.
हं.
असं म्हणणं आहे की त्यावेळेस पाटलांनी नाकारलं आरक्षण, तर त्याचं तुम तुम्हाला थोडक्यात कारणही सांगते.
हं. हं.
त्यावेळेस एकरामध्ये शेती होत्या ताई, आणि आता शेती पूर्वजांच्या आमच्या ज्या शेत्या होत्या त्याच्या तुकडे तुकडे झाले आहेत.
हो.
जे एकरामध्ये शेती होत्या त्या गुंठ्यात झाल्या आहे, गुंठ्यातून आधी बिघ्यावर आल्या, बिघ्यावरून गुंठ्यात केल्या आणि गुंठ्यातून अगदी स्क्वेअर फुटावरती त्या जमिनी आल्या.
हं. हं.
आणि कुठला श्रीमंत राहिलाय मराठा सांगा बरं मला. आणि हे लोक म्हणताय की पाटलांनी त्यावेळेस आरक्षण नाकारलं.
हं.
अरे मग आता पाटीलच मागता आहे ना, बरोबर आहे की नाही?
हं आणि ते आपला हक्क पण आहे.
जरांगे पाटील आता मागता आहे, तर जरांगे पाटलांची मागणी ही संविधानिक आहे आणि ते बसत आहे कायद्याच्या चौकटीत, याचा यांनी थोडक्यात अभ्यास केला पाहिजे.
हो.
आणि विनाकारण जरांगे दादांना म्हणतात की ते हट्ट करता आहे लहान मुलासारखा. अरे करणारच ना, त्याला कुठे मोठं व्हायचं आहे, बरोबर आहे की नाही? त्याला फक्त आपल्या गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळवणं, त्यांच्या पोरांनाही मोठं बघायचं आहे.
बरोबर ते मराठा हं.
प्रत्येक घरामध्ये काही ना काही अडचण आहे आणि तुम्ही प्रत्येक घराचा जर सर्वे केला ना ताई, असा एकही माणूस नाहीये का तो आरक्षण घेतोय आणि मजेने जगतोय.
हं.
या सरकारने थोडक्यात मराठ्यांचा अभ्यास केला पाहिजे, त्यांचा इतिहास जाणला पाहिजे, हे की नाही?
हं.
आणि शेती काही वाढत नाही ना ताई, शेती आहे तेवढीच राहते.
हो. नाही ना, कमी होते, कमी होते उलटी.
हा, शेती आहे तेवढीच असते, त्याचे तुकडे होतात, बरोबर आहे की नाही?
हं.
आणि कुटुंब हे वाढत जातं, एकाचे दोन, दोनाचे चार असे होत जातात.
हो.
तरी आता मराठा समाजाने लिमिटेडच मुलं नाही का, त्यांना बंधन आहे, दोनच मुलं.
हं, हं.
आता तर काही समाजामध्ये एकच मुलगा होऊन देतात ताई,
हो, कारण आता शेती पण कुठे राहिली ताई कारण अ हं.
राहिलीच नाही ना शेती. आता जरी तुटपुंजी शेती आहे तर त्याच्यात तुम्हाला माहिती आहे गुराढोरांना आपण चारा वैरण त्याच्यात होतं आणि बाकीचं पीक पाणी त्याच्यातही अवकाळीमुळे त्याचं नुकसान होतं, तिथेही कर्जमाफी होत नाही शेतकऱ्यावर, तिथेही अन्याय झालेला आहे.
तेच तर. हं. हं, हं.
आणि मग आता जे अधिकाराचं आरक्षण आहे कुठंतरी सरकारने आधार दिला पाहिजे समाजाला, आमचं एवढंच मागणं आहे ना, बरोबर की
हो. हं आणि ज्या ज्या आपल्या दादांच्या मागण्या आहेत त्या रास्त पण आहेत आणि गोरगरिबांसाठी महत्वाचं म्हणजे ते गोरगरिबांसाठीच लढताय. आपण जर पाहिलं तर सरकारच्या माध्यमातून अशी पण म्हणजे आता आपल्या सोशल मीडियावरती अशी पण माहिती येत होती की सरकारच्या माध्यमातून अशी माहिती काढण्याचा प्रयत्न होतोय की कोणत्या गावातून किती माणसं येणार आहेत किंवा त्यांची जी जाण्याची सोय आहे ती कशा पद्धतीने असणार आहे. म्हणजे कुठंतरी आपल्या मराठा समाजाला धमकवण्याचं काम सरकारकडून होतंय का?
धमकवण्याचा आता बऱ्याचशा आंदोलकांना मला असं वाटतंय की नोटीस आलेल्या आहे.
हम्म.
तिथं सर्वे केला बरं का त्यांनी, कुठून कशा काय काय किती किती लोक निघताय, किती किती गाड्या निघता आहे.
हो. हं.
अरे मूर्खांनो, एवढं डोकं लावण्यापेक्षा आरक्षण तुम्हाला कशा पद्धतीने आणि कसं देता येईल याच्यावर जर तुम्ही विचार केला असता तर हा प्रश्न दोन वर्षापूर्वी सॉल्व्ह झाला असता ताई.
हं.
आणि ठीक आहे, मराठे कोणाच्या धमकीला घाबरत नाही.
हो.
आणि सकल अखंड मराठा समाजाला माझे हात जोडून एक विनंती आहे की दादांचा एक आदेश आलेला आहे समाजासाठी की जिथून मार्ग सापडेल तिथून तुम्ही निघा, जिथून मार्ग सापडेल तिथून तुम्ही मुंबई गाठा.
हं. हं, हं. हं. हो.
एकोणतीस ऑगस्टला सर्व मराठे मुंबईला हे दिसलेच पाहिजे ताई.
हो. अगदीच म्हणजे आपले जो मराठा समाज आहे संपूर्ण ताकदीने एकोणतीस ऑगस्टला मुंबईला येणार म्हणजे येणारच. त्यामध्ये सरकारही काही करू शकत नाही आणि सरकारने जी आता समिती नेमली महत्वाची ती समिती सुद्धा काहीच करू शकणार नाही, कारण अशा अनेक समित्या आल्या आणि गेल्या पण, परंतु आपल्याला त्याचा काही फायदा झालेला नाही. त्यामुळे आता फक्त आणि फक्त आरक्षणच हा एकच ध्यास आपल्या मराठा समाजाचा असेल असं मला वाटतंय.
नक्कीच ताई. आणि हे बारा गावचे बारा मुंज उभे केले त्यांनी नाही का, शेतामध्ये आपण नाही का हे उभं करतो बुजगावणं, त्या पद्धतीने हे असे बुजगावणे उभे केले.
हो. हं, हं.
मागं पण शिंद्यांना पुढं करून मराठ्यांना परत परतीचा प्रवास गाठायला लावला. शिंद्यांनी पण छत्रपतींची शपथ खाल्ली. आज तोही मराठा आहे, त्यांनाही कळायला पाहिजे होतं की आपण यांचं ऐकून आज आपल्या बांधवांना आपण परतीनी लावतो आहे शब्द देऊन, मग त्यांनी पण तो शब्द जागायला पाहिजे होता.
हं. हं.
ठीक आहे, त्यांनी नाही जागला, पण आता पुन्हा जरांगे दादांनी आंदोलन छेडलं आहे आणि आम्ही तिथे येणार, गणपती बाप्पाला घेऊन येणार. आमच्या गणपती बाप्पाला समुद्र बघायचा आहे. मुंबई काय कोणाच्या बापाची नाही, मुंबई ही सर्वांची आहे.
नाही. हं.
त्याच्यासाठी आम्ही तिथे जाणार म्हणजे जाणार. आणि अगदी महिला सुद्धा तिथे जाणार आहे. आणि भले काही कुठलीही परिस्थिती येत आहे पण मागे हटणार नाही आणि मनोज दादांची साथ आम्ही सोडणार नाही.
हं. हो, नक्कीच. तर आपला पण सर्वांना सर्व मराठा समाजाचा तर पाठिंबा आहेच आणि संपूर्ण गरजवंत मराठाच नव्हे तर अनेक जातींचा सुद्धा आपल्याला आपल्या मनोजदादा असतील किंवा आपल्या मराठा समाजाला पाठिंबा आहे. तर धन्यवाद ताई आपल्या चॅनलवरती माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद ताई.